राज्यात तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. खरीपातलं प्रमुख पीक अशी देखील तुरीची ओळख आहे. अशा तुरीचं उत्पादन घेताना जमीन कशा प्रकारची असावी, कोणती बियाणं निवडावी आणि अशाच आणखी काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी कशी घ्यावी ते जाणून घेऊया.
महत्त्वाचं कडधान्य पीक म्हणून तुरीला ओळखलं जातं. तुरीची लागवड प्रामुख्यानं विदर्भ आणि मराठवाड्यात केली जाते. या पिकाच्या लागवडीसाठी पाण्याचा निचरा होणारी जमीन आवश्यक आहे.
या तुरीच्या पिकाला मध्यम ते भारी प्रकारची जमीन निवडायला पाहिजे, कारण साधारण आपल्या भागामध्ये पाच ते सहा महिन्यात म्हणजे एक दीडशे ते एकशे ऐंशी दिवसात लागवड करणाऱ्या वाणाची निवड करण्यात येते. त्यासाठी मध्यम ते भारी प्रकारची जमीन असणं अतिशय आवश्यक आहे, कारण या पिकाला फुलोरा अवस्थेत पाण्याचा ताण पडून मोठ्या प्रमाणात नुकसान संभवते. म्हणून हलक्या प्रकारच्या जमिनीमध्ये हे पीक तग धरू शकत नाही आणि याचा कैक अवस्थेत ताण पडून नुकसान घट दिसून येते. जमीन तयार करताना शेतकरी बंधूंनी नांगरटी करून तीन वर्षातून एकदा खोल नांगरटी करून नंतर वखराच्या उभ्या आडव्या पा पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घेतली पाहिजे.
कोणत्याही पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठी उत्तम प्रतीचं बियाणं असणं महत्त्वाचं असतं. तुरीसाठी टी ए टी दहा, I C P L सत्याऐंशी, टी विशाखा एक, ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा, P K V Tara, Maruti, I C P अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट, अमोल, बी डी एन सातशे आठ, बी एस एम आर सातशे छत्तीस, आशा सी अकरा, I C P L सत्याऐंशी अकरा नऊ, बी एस एम आर आठशे त्रेपन्न या वाणांच्या बियाणांची निवड करावी. बियाणांची निवड केल्यानंतर त्यावर बीज प्रक्रिया करून घेणंही आवश्यक आहे. तुरीवर बीज प्रक्रिया कशी करावी ते आपण पाहूयात.
शिफारसीत वाण जरी असले तरी बीज प्रक्रिया ही करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी सुरू सर्वप्रथम रासायनिक बुरशीनाशक म्हणजे कार्बोक्झिन प्लस थायरम हे संयुक्त बुरशी मिश्र बुरशीनाशक बाजारात उपलब्ध आहे. त्या या बुरशीनाशकाची तीन ग्राम प्रति किलो प्रमाणात बीज प्रक्रिया करून शेतकरी बंधूंनी पेरणी करायला पाहिजे. किंवा ज्या शेतकरी बंधू किंवा शेतामध्ये उभळण्याचा प्रमाण किंवा मर रोगामुळे मुळकूज रोगामुळे नुकसानचा प्रकार हा अधिक आहे, तिथे जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्मा चार ते पाच ग्राम प्रति किलो प्रमाणात बीज प्रक्रिया सुद्धा आपण करू शकतो.
पिकाच्या योग्य वाढीसाठी त्याची अंतर्मशागत केली जाते. त्यामध्ये त्या पिकाला खतांची आणि पाण्याची योग्य मात्रा देणं गरजेचं असतं. तुरीच्या पिकाला कोणती खतं वापरावीत आणि पिकाच्या कुठल्या अवस्थेत किती पाणी द्यावं त्याची माहिती घेऊयात.
खत व्यवस्थापनामध्ये तूर पिकाला सोयाबीनची जी शिफारसीत खताची मात्रा आहे ती दिली तरी चालते, कारण तूर पिकापेक्षा सोयाबीनची अन्नद्रव्यांची गरज ही अधिक असल्यामुळे म्हणजे तीस किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश हा शिफारसीत मात्रा देऊन आपण तुरीचं खताचं व्यवस्थापन करू शकतो. त्याच्या कायिक अवस्थेत किंवा जेव्हा ताण पडतो तेव्हा म्हणजे फुलकळी अवस्था जेव्हा फुलोरा येण्याची सुरुवात असते त्यावेळेस संरक्षक सिंचन करायला पाहिजे आणि मुबलक सिंचन उपलब्ध असल्यास मगदुरा जमिनीचा मगदुरा लक्षात घेऊन दुसरं सिंचन शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनी करायला पाहिजे. मात्र पूर्णतः फुलोऱ्यावर असताना तूर पिकाला संरक्षक सिंचन अजिबात करू नये.
राज्यभरात तुरीच्या लागवडीला सुरुवात झाली आहे, पण काही भागात अजूनही तयारी पूर्ण झालेली नाही. जमिनीची निवड आणि बियाणांप्रमाणेच लागवडीच्या कालावधीची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
तसं पाहिलं तर आपण तुरीच्या पिकाची पेरणी ही पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला करता येऊ शकते आपत्कालीन परिस्थितीमध्ये. मात्र या पद्धतीमध्ये जर जेव्हा पेरणी करायची आहे तर ती सलग पद्धतीने पेरणी ही आपण तुरीची शिफारस करतो. त्यामध्ये लागवड अंतर यामध्ये आपण नव्वद सेंटीमीटर ठेवायला पाहिजे आणि जसं ऑगस्ट किंवा सप्टे जुलैमध्ये नव्वद सेंटीमीटर आणि ऑगस्टमध्ये जर पेरणी करायची असेल तर आपल्याला ते साठ सेंटीमीटर अंतर ठेवायला पाहिजे आणि सप्टेंबरमध्ये जर पेरणी असेल तर ती दीड फुटापर्यंत दोन ओळीतलं अंतर तुरीच्या पिकामध्ये ठेवून अशा पद्धतीने पेरणी करायला पाहिजे. दोन झाडातलं अंतर हे पंधरा सेंटीमीटर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात जी पेरणी होते त्यासाठी शेतकरी बंधूंनी हे राखायला पाहिजे. त्यामुळे निर्धारित झाडांची संख्या आपल्याला मिळून उत्पादन खरीपात वेळेवर केलेल्या तुरीच्या उत्पादनाएवढंच उशिरा पेरणी करूनही आपल्याला तुरीच्या पिकापासून मिळू शकते.
गेल्या हंगामात झालेल्या चांगल्या उत्पन्नामुळे तूर उत्पादकांच्या आशा वाढल्या आहेत. त्यासाठी कृषी विद्यापीठाकडून शेतकऱ्यांना अनेक सल्ले देण्यात येत आहेत. त्याची अंमलबजावणी केल्यास उत्पादनात वाढ होण्यास नक्की मदत मिळेल. अकोल्याहून उमेश अलोणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.